मी परळीच्या तळेगावमध्ये आहे. एकंदरीत पाहिला गेलं तर लोकसभेसाठी शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते आणि माझ्यासोबत एकंदरीत पाहिला गेलं तर बरेच मतदार आहेत. दुसरीकडे पाहिला गेलं तर परळीच्या बोदेगावामध्ये त्या ठिकाणी देखील शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. एक ज्या ठिकाणी मराठा समाज आहे किंवा ओबीसी आहे त्या समाजामध्ये मात्र थोडंफार का होईना जातीय समीकरण जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज आहे त्या ठिकाणी बऱ्यापैकी मतदान आहे ते पंकजा मुंडे यांना जात असल्याचं एकंदरीत प्रतिक्रिया दरम्यान पाहायला मिळतंय. मात्र शांततेमध्ये मतदान प्रक्रिया एकंदरीत पार पडतीये. दुसरीकडे पाहायला गेलं तर नेत्यांचीच प्रतिष्ठा जी आहे ते पणाला लागल्याची पाहायला मिळते आणि सर्वसामान्य मतदार जे आहे ते प्रत्येक आपला मतदानाचा हक्क जो आहे तो वेळात वेळ काढून बजावत असल्याचं देखील पाहायला मिळतं. मात्र सकाळपासूनची परिस्थिती कशी आहे या दरम्यानची आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. सकाळपासून मतदान प्रक्रिया पार पडते, शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते का आणि प्रशासनाकडून सहकार्य होत आहे का?
होय, प्रशासनाकडून सहकार्य होत आहे. आणि तुम्हाला जर ते प्रतिसाद बघायचाच असेल, आता इथं जवळ बूथ आहे, कमीत कमी प्रत्येक दोन बूथ आहेत आमच्या इथे, ह्या दोन्ही बूथवर
खरं तर सकाळच्या टायमिंगमध्ये मतदानाला थोडा उत्साह मतदारांमध्ये कमी होता, आता दुपारनंतर आता वाढलाय का?
नाही नाही सकाळपासूनच प्रतिसाद जास्त आहे. आता 200 माणसाची कमीत कमी लाईन आहे, 100-150 इकडं आणि 100-150 तिकडं, असे दोन्ही बूथावर भरपूर प्रतिसाद आहे. आणि ह्या जनतेनंच हे निवडणूक हातात घेतलेली आहे की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होत नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य जी जनता आहे ती तुलना करायला लागलेली आहे.
बर.
काही विघ्नसंतोषी माणसं जातीवादीचं राजकारण करून विष पेरण्याचं काम करीत आहेत, पण त्याला जनता थारा देत नाही, कारण तुलना व्हायला लागली उमेदवाराची.
आम्ही नंतर तुमच्याकडे येऊन बाबा मला एक सांगा, आतापर्यंत असं जातीय समीकरण तुम्हाला एवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्यामध्ये बघायला मिळालं नाहीये?
नाही. नाही,
हे काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे विकासाचे मुद्दे बाजूला आणि जातीय समीकरण चालतंय.
वेगळं मिळतं बघायला. जातीय समीकरण जास्त चालू आहे.
वाटतं ही निवडणूक कुठंतरी जातीपातीच्या राजकारणाकडे वळली गेली आहे थोडीफार का होईना, वाटतंय?
हो हो,
बरं, तुम्हाला वाटतंय? हो. बर, कोणत्या कोणत्या बीड जिल्ह्यातल्या विकास कामावर हे मतदान केलं जाईल आणि पंकजा मुंडे यांच्या पाठीशी मतदार राहतील असा एक विश्वास आहे एक युतीतले नेते म्हणून तुम्ही?
जे रेल्वेचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, जे थोडा काही राहिलेला आहे, सर्वात महत्त्वाचा रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आणि ताई केंद्रामध्ये आणि धनंजय मुंडे साहेब महाराष्ट्रामध्ये, हे जर दोन नेते आमचे वर खाली आणि वर राहिले तर आमच्या बीड जिल्ह्याचा जे मागासलेपणा आहे, जे ऊसतोड कामगार आहेत, हे फक्त बीड जिल्ह्याची ओळख आज ऊसतोड कामगार जिल्हा म्हणूनच आहे. त्याच्यामुळं हे आम्हाला खात्री आहे. आणि त्यांनी असे बरेच आता सिरसाळ्याला MIDC मंजूर झालेली आहे. ह्या असे मोठमोठे प्रकल्प येतील आणि आपला बीड जिल्ह्याचा संबंध विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं स्वप्न होतं की हा माझा जिल्हा कसा देशामध्ये पहिल्या काही जिल्ह्यामध्ये कसा येईल ह्याचं स्वप्न होतं, पण त्यांच्यावर जी काळानं झडप घातली आणि त्यांचं जे अधुरं स्वप्न राहिले ते पूर्ण करण्यासाठी आदरणीय पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मताने निवडून येणारच आहेत. कुठं समोर
तो वाटतंय किंवा जे तुम्ही ग्राउंड लेवलला जे नेते काम करणार आहेत त्यांच्या पाठीमागं मोठा मतदार जो आहे तो वर्ग आहे असं वाटतंय?
होय, सर्वसामान्य असं झालंय की लोकांनीच ही निवडणूक हातात घेत असल्यामुळे हे सर्वसामान्य जे लोक आहेत ते उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन स्वतः घरच्यांना, म्हाताऱ्या माणसांना, अपंगांना स्वतःची स्वतः घेऊन येऊन मतदार केंद्रावर जाऊन मतदान करून घेत आहेत. त्याच्यामुळं बीड जिल्ह्याचा तरी मतदानाचा टक्का आता तुम्हाला 6 वाजता कळलंच, सगळ्यापेक्षा जास्त राहिलेला बीड जिल्ह्याचा मतदानाचा तुम्हाला टक्केवारी दिसत. म्हणून आदरणीय पंकजाताई
बजरंग बाप्पा सोनवणेला या ठिकाणाहून थोडंफार का होईना मतदान जाईल अशी अपेक्षा.
त्यांना अजिबात जाणार नाही. हुकून चुकून कुठं एक अर्धी ज्याला काही कळतच नाही आहे तर असं काही मतदान जाईल, पण आमच्या इथून तर समोर त्याचं काय करतो तो, त्याची ओळख आहे का इथं? दोन जर उमेदवार समोरासमोर उभा केले आणि दोन्ही उमेदवाराची जर तुलना केली तर हे उमेदवार काय करू शकतो आणि हे उमेदवार काय करू शकतो, तर ह्याच्यातला फरक सगळ्यांना कळत आहे. आणि कुठं
पंकजा मुंडे जर युती सरकारमध्ये गेले तर बीड जिल्ह्याचा विकास होऊ शकतो असं तुमचं म्हणणं?
100% विकास होईल.
धन्यवाद. एकंदरीत माझ्या काही अंतरावर जे आहे ते बजरंग सोनवणे यांचा एक पेंडॉल दिसतोय आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर मी ज्या पेंडॉलमध्ये आहे तो युतीतले जे काही नेते आहेत एकदम परळीच्या ग्राउंड लेवलला काम करणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, त्यांचा एक पेंडॉल पाहायला मिळतोय. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर जरी राजकीय नेते मंडळी जरी म्हणत नसले तर हे जातीय समीकरणाकडे निवडणूक जात नाहीये. मात्र या आलेल्या प्रतिक्रियावरून जातीय समीकरणाकडे निवडणूक ही जाती असं स्पष्ट दिसतंय. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर सकाळच्या दरम्यानमध्ये बोधेगाव असेल किंवा नाथरा असेल या दोन्ही गावामध्ये जो आहे तो मतदारांचा प्रतिसाद पांगरी या गावामध्ये सकाळच्या दरम्यान कमी होता, मात्र दुपारपासून हा मतदान करण्याची प्रक्रिया जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. मात्र पंकजा मुंडे हे जर केंद्रीय मंत्री म्हणून जर लोकसभेमध्ये गेल्या तर बीड जिल्ह्याचा विकास होईल अशा प्रतिक्रिया देखील याच नेते मंडळीच्या त्यांना पाहायला मिळतात. मात्र ग्राउंड लेवलला जे काम करणारे युतीतले नेते जे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदार हे त्यांच्या बाजूने असल्याचं देखील त्यांच्या प्रतिक्रिया माध्यमातून एकंदरीत समजण्यात येते. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.